हॅलो मित्रांनो, शुभ सकाळ. आज संडे आहे. आज आम्ही गटारीचा प्लॅन केलेला आहे. आज चला, आता आपण रेसिपीला स्टार्ट करत आहोत. काय घेतलं आहे ह्याच्यामध्ये तू?
आता काय माहिती आहे का, हे आपण अद्रक टाकूया मिक्सरला, सर्व वाटण करून घेऊया पहिलं. अद्रक, मिरची, हे आहे आपला खोबरा, सुका खोबरा आपण भाजून घेतलेला आहे तव्यावर.
किती खोबरा घेतला आहे?
एक वाटी घेतलेली आहे, एक मोठी वाटी.
एक वाटी.
आता आपलं 1 किलो मटण आहे ना, आता एक वाटी घेतलेली आहे.
अच्छा. हां,
आणि हे आता कांदा पण आपण परतून बारीक कापून तव्यावर तेलामध्ये फ्राय करून घेतलं. फ्राय म्हणजे परतून भाजलेला आहे.
भाजलेला आहे.
हे आपलं त्याच्यावर खडा मसाला पण टाकलेला आहे आतमध्ये. आणि असं सर्व आपण चिकन मसाला वगैरे सर्व मसाले टाकून आता आपण एक ग्राइंडिंग करून एक मस्त वाटप करणार आहोत.
अच्छा, चालेल, स्टार्ट कर मग. आता हे सर्व मिक्सरला लावतोय ना?
हा, हे आता मिक्सर लावायचं, मस्त वाटण आपण चांगलं करून घ्यायचं.
चालेल. कांदे किती घेतले तू?
कांदे आता बघ ना की 3 मोठे कांदे घेतलेले आहेत.
अच्छा,
आपल्याला कसं जास्त रस्सा कसा एकदम थिक ग्रेव्ही करायची.
ग्रेव्ही. हां, टाकला. आता ह्याच्यामध्ये तू काय बनवतोयस?
आता याच्यामध्ये मी बनवतोय कोळंबी फ्राय.
कोलबी फ्राय. राकेश,
हे आता जिरा मोहरी टाकतो.
कोलबी जिरा मोहरी टाकतात काय?
फोडणी देताना जिरा मोहरी टाकावी लागते.
अच्छा, मला माहीत नव्हतं, सॉरी. हा, इकडं आपला मटण उकडून घेतलेलं आहे आपण आता.
हे आता टाकतोय कांदा,
कांदा मिक्सरला लावून घेतलेला.
मिक्सरला लावलेला.
कांदा परतून घेणार ना आता तो?
आता कांदा परतून घेणार, त्यानंतर मग टोमॅटोची पेस्ट टाकणार.
हां. कांदा भाजून घेणार.
आता कांदा भाजून घेणार, त्यानंतर मग टोमॅटो टाकून घेणार.
कांदा मस्त आता लाल झालेला आहे.
थोडं व्हावे लागेल अजून लाल.
बघा बघा, आता हे कांदा आता लाल झालेला आहे.
कांदा आता मस्त लाल झालेला आहे आपला.
आता त्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकतोय.
टोमॅटोची पेस्ट. आता मसाले.
त्यानंतर आपले आता घरगुती मसाला.
घरगुती मसाला.
1.5 चम्मच मसाला.
1.5 चम्मच घरगुती मसाला.
त्यानंतर टाकतो हळद.
हळद भरपूर लावा रे.
हे आपला टाकतो गरम मसाला, थोडं चवीनुसार.
हा, कुठचा आहे गरम मसाला?
गरम मसाला आपला एव्हरेस्टचा गरम मसाला आहे.
अच्छा.
आता आपण मिक्स करून घेऊया.
भाजून घेऊया.
आपण टाकतोय किचन मसाला थोडंफार.
हम्म.
आता आपण टाकतोय थोडं पाणी,
थोडं ग्रेव्ही सुकण्याआधी. हा, थोडा रस्सा टाईप बनवणार आहेस म्हणजे.
आपलं म्हणजे ग्रेव्ही टाईप थोडं.
हा का. मस्त कलर आलेला आहे आता.
आता आपण टाकतोय कोकम पाणी,
कोकणात. अच्छा.
म्हणजे थोडा कोलबीला आंबट सुटण्यासाठी कोलबी.
बरोबर. छान छान.
कोलबी आता टाकायची आता आतमध्ये.
हम्म.
कोलबी तर झालेली आपली एकदम. आता टाकतोय कोलबी.
हम्म.
मस्त अरे. आता किती मिनिटं ठेवायची त्याच्यामध्ये?
हे 10 मिनटं जरा शिजण्यासाठी ठेवायची थोडी.
मटण बनवायला घेतोय. मटनसाठी आपण वाटण, आपलं वाटण पण मस्त झालं एकदम.
हा बॉईल मटन.
बॉईल मटण केलेलं आहे आता. आता आपण मटण करायला घेतोय.
तेल
कॅमेरा चालूच नाही. वाटण मस्त की भाजून घेतलेलं आहे, तर चालूच नव्हता गेला.
एवढा केला तर चालू होता.
मस्त की वाटण पण लाल लाल झालं एकदम.
बाजूला आपली कोलबी चालू आहे.
कोळंबी शिजते आपल्या इकडे एका साईडला. मस्त कलर आलाय वाटणाला.
आपल्या काय जास्त काय ग्रेव्ही करायची नाही, असं थपथपीत सुकं ग्रेव्ही म्हणजे थिक ग्रेव्ही.
नाही पण हे गावच्या टाईप वाटण झालंय मस्त की.
हा खोबरा वगैरे आपण मस्त भाजून, कांदा वगैरे भाजून वाटप केलेलं आहे. वाटण थोडं
कोळंबीमध्ये मस्त की कोथिंबीर, कोळंबी आपली आता रेडी झालेली आहे मस्त आहे. आता वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे.
चांगला असं तेल सुटलं पाहिजे.
तेल सुटलं आहे ना चांगला, चांगला चांगला भाजलेला आहे मसाला. आता वाटणामध्ये आपण मसाले ॲड करायचे ना.
हळद टाकूया.
हळद एक चमच टाकतोय.
मटणामध्ये कसं हळद पाहिजे.
पाहिजे. पहिले याच्यामध्ये पण उकडलं त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे ना.
हा हळद, हो हो हो. मटन मसाला.
मटन मसाला परतून घेऊया मस्त. लाल मसाला आता टाकतोय.
हम्म.
लाल मसाला आपला गावठी मसाला आहे, घरगुती मसाला.
घरगुती
मस्त कलर आलाय.
पाणी टाकतो.
आता चांगला मसाला परतून झालेला आहे. आता आपण आता मटण टाकतोय.
मटणाचं पाणी टाकायचं आणि एक उकळी द्यायची, नंतर मटण टाकायचं.
1 किलो मटण आहे. मस्त कलर आलाय. आता याला एक उकली देणार, नंतर मटण टाकणार ना. आता आपले मसाला वाटणाला चांगली उकली आलेली आहे. मस्त.
आता याच्यात आपण मटणाचे बॉईल केलेले पीस टाकून देऊया.
टाक. मस्त छान झालंय. चांगला आलो मस्त की. आता किती 15-20 मिनिटं कड द्यायचं ना आपण. बॉईल तर केलेलं आहे मटण.
बॉईल केलेलं आहे. आता आपण एक दोन चांगलं थोडंसं हां.
15-20 मिनिटं द्यायला लागेल मला वाटतं कट मसाला लागायला. भारी आलाय, मस्त आलाय. छान आलाय. त्याच्यावर आता टोप मारून ठेव, आपलं झाकण मारून ठेव.
मंडळी, मटण आपला रेडी आता झालेला आहे. मस्त आता जेवायचं आहे बाकी आहे. कांदा टोमॅटो कापून घेतलेला आहे. वडे आहे ते वेगळ्या टाईपचे आहेत, आपले कोकणी वडे नाही ते. मस्त आहे. एकानंच बोला. मस्त आहे. आता जेवण आमचं रेडी झालं आहे.
वडे,
वडे,
राईस, वडे, मटण.
चिंतामणीचा आपला ताट भरलेला आहे चिंतामणी व्हिडिओमध्ये. ते ताट पुढं कर सोनू. काय रे, कसं झालंय?
मस्त आले.
खा आधी. तेजस, कसा आहे?
मस्त मस्त.
चिंतामणी.
वडे पण मस्त आले ना वडे.
वडे चांगले झालेत ना? मटन वडे.
ही वड्यांची एकदम नवीन पद्धत जरा आपल्याला म्हणजे चांगलं.
हा, मस्त झालंय.
कसं आहे नरेश, कसं आहे?
एकदम भारी झालं, मस्त गावठी टाईप. या मंडळी, जेवायला या. भारी झालं चिकन. चुकून मी पहिला राईस खाल्ला.
मस्त, वडे पण मस्त.
चांगला झाला ना?
छान.
छान झाले हे वडे. म्हणजे आपल्याकडे वेगळे बनवतात, हे इकडचे रोवा.
नाही, वडे पण एकदम चांगले आहेत.
आपल्याकडे भोकावले असतात ना, हे वेगळे आहेत.
हा.
वडे कसे आहेत वडे?
मस्त आहे.
हं?